पाताळगंगा रिव्हर टूर या, करूया रिव्हर टूर. प्रपोजल असा हा ब्रिजचं काम आहे नाही? केवढा होईल हा? खूप पाणी आहे पण नदीला या.
110 मीटर कितीतरी आहे.
ओके, हे काय पिल्लर टाकले?
आहे ना साहेब, 110 मीटर असेल का? 100 मीटर म्हणजे
सांगता पण येत नाही. हां, या पण या ब्रिजमुळं भविष्यात इकडे धोका नाही ना?
नाही नाही, कसा धोका असणार?
हां, बापरे. पाताळगंगा रिव्हर. ते आपट आहे ना तिकडे. हा बंगला कोणी भारी बांधला अगदी नदीला लागून. फार्म हाऊस आहे वाटतं कोणाचं तरी. हा इथे समोर जाईल ना ब्रिज?
तो काय समोर तिथून आला ना तेवढा.